Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. संध्याकाळ झाली होती, खाली आलोय. पाऊस बेफाम लागत होता आणि गाजत पण होता. आज कालच्यापेक्षा थोडा कमी गाजतोय. खाली आलो होतो. हे काय नदी आहे मस्तपैकी. इथं साठी बांधला पोरापोरांनी आणि सगळी पोरा इकडे आले ते बघा. 7-8 पोरा एकत्र झाला, खेळू जात होता. पण नंतरला प्लॅन केला नाही की चिकन वगैरे काहीतरी करू मस्तपैकी पार्टी. भरपूर दिवसानंतरला आपण एकत्र जमलो आहे, तर चिकन वगैरे काहीतरी बनवू. पण पाऊस पडत होता, विचार करत होता खय बनवायचा, कारण का आता इथं मोरी आहे, त्या मोरीवर बनवला तर पाऊस आला तर वांदे करत जेवच्या टायमिंगला, म्हणून खय करायचा खय करायचा विचार करत होता. पण एक फायनली एक घर झालेलं आहे, त्या घरात जाऊन बघायचं आहे, बनवायचं आहे. तर जाऊ, चिकन बिकन आणायला गेलेत पोरं. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. मग ही पाडला ना कोणी लोका कोणा दिलं होतं गाडी चालू तू?
येणच पाडला
नाही, गाडी नाही चालली.
रमेश
चल.
<laughs> लगेच आता ती भरपाई करून द्यायची. माका माका माहित नाही.
माका ही गाडीत नको, मी घेतलेलीच नाही आजपर्यंत.
हा नको आता बस हे या बसला होता ना गाडीवर, गाडीवर बसला होता, हे पाडला ना म्हणजे ना पाडला ना.
बसलेलंच ना गाडीवर. व्हिडिओ पण आहे.
हा ए दे चल, माका माहित नाही, 500 रुपये द्यायचं तो आता.
मारात पडला.
500 रुपयात काय होता मेल्या?
ए आता 50,000 रुपये दे भडवे, माका सांगू नको, तूच पडला अशी पडवे.
मला गाडीवर कशी गाव थार मारून टाकली नाही.
राडा ताई मी पडून ता पडून मग राडा कोणी पाडा
आजी विचारतात.
ओ पारक्यानोय. तर मित्रांनो ही बघा, या आमचा दुसरा घर. <laughs> प्रत्येक हा या पोरापोरांचा दुसरा घर आहे.
पोरा पोरांचा
आणि सरकारनं प्रत्येकांच्या गावागावात अशी शीट दिलेली आहे, चाळी चाळीतून, चाळी चाळीतून बोलतो वाडी वाडीतून.
ते एका नागडा करूया सगळ्यांनी आधी. बघूया या नागडा. हा नाही नाही, हिंमत सांगतोस ना तू, हिंमत लागली चल मी जाते.
तर मित्रांनो पार्टी बनवून सुरुवात केला आणि लाईटच गेली आहे, कारण काय पाऊस भरपूर लागत आहे. इकडं प्रथमेश कोंबडा बारीक करून घेतला नाही, चिकन बॉयलर आहे, गावठी नाही आहे.
चिकन मग कोंबडा नऊ
आणि इकडं अक्षयदादा तांदूळ करताय, हे करताय, म्हणजे चूल पेटले. बाकीचं पोर गेलेत खेळ पाणी बिणी हाणू सगळं येते. हां साकडून कशा
मोठा आहे.
राहून दे मान आहे मान आहे याच्यात टाकूया मटणात हाडकात टाकते मान मान हाडकात
अरे काय मोठं जरा चालता ते तू एकाच दे खाऊ दे, एकाच खाऊ दे, एकाच दे खाऊ. आग पेटूसाठी किती प्रयास करता होते बघा. नाकडा कशी आजकाल वली आहेत, त्यामुळं लगेच आग पेटत नाही. आता तांदूळ घेऊन धुवून घेऊन आला. इथं आपला चिकन पण झालेलं आहे, रेडी झालं आहे कापून. आता मॅग्नेशन बाकी आहे. चिकन धुवच आहे ना अजून. आणि इथं गरम पण पाणी झालं आहे.
दोनच लाईटी लाव बस, दोनच लाईटी लाव.
तर मित्रांनो लाईट पण आली आहे. आमचं नशीब चांगलं आहे नाही पारख्यानो? पारख्याने पान ठेवला नाही तर वाटतं. <laughs> काही म्हणतात देवा पान लाईट येऊन दे म्हणून. घर मित्राचंच आहे, सध्या सगळी जण मुंबईत असतात, त्यामुळं
घालू बारकन तांदूळ कडाला आता पाणी.
साफसफाई नाही आहे इकडं.
मग किती पोरं आहोत? 7-8 पोरं आहोत, एवढा पुरत ना म्हणजे आपल्या भात. 2 किलो तांदूळ आहेत. लाईट परत गेली. काय रे, आंघोळ करून कोणाला नाही त्यांनी मागा पहिला सांगा काय म्हणत्या, तेव्हाच ती लाईट जाते सारखी सारखी.
कायम कायम लावला. मीच नाही बनवत.
ते ग्लासातलं पाणी आण ग्लासातलं पाणी आण.
मी पण नाही केले.
तू त्याला आंघोळ करून म्हणून लाईट जाते.
मी आंघोळ बाबा करून आलंय.
ग्लासातलं पाणी आण ग्लासातलं.
जसं पाणी घेऊन ये सोन्याचा. लाईट काय बघताय ना, येताय जाता येताय जाता सगळा गोंधळ गेला ना लाईटीनं. वीजच असली चमकताय तर काय करते ते तरी रे. हे बघ आली परत, आली रे आली.
अरे वैभव चालू आहे रे काम.
नाही, ते वैभवडीत काम चालू आहे.
अरे लाईटीचा
इकडे पेटवताय कोण रे बार?
हे बार कोण पेटवतं रे?
काळ्या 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 फटकुरा.
आता काय करा, आढळा तेवढं आढळा घेऊन आणा.
आपला भात तर टाकून झालेला आहे, चूल पण मस्त भेटते आहे. चिकन कापून झालेलं आहे, आता बघूया. म्हणजे मॅरिनेशन करून घेशील ना चिकन.
मॅरिनेशन फॅरिनेशन काय ना.
इकडे भात होईपर्यंत चिकन बिकन धुवून घेऊया आपण.
बस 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 बस, पाणी आपल्याकडे नाही आहे.
पाणी घेऊन येऊया बावडीचा. नाही कशा आम्ही घेऊन आलो होता बावडीवरनं जाऊन.
मग बघा, मोठेपणा सांगतोस की.
मोठे म्हणा कशा घेऊन आलो आम्ही तिकडनं जाऊन.
मी आता सांगा.
काय पारखे नो हेंका मोठे म्हणा, आम्ही काय सांगून काय भेटणार आहे. आम्ही परत जाऊ आणू. पाणी वापरा तुम्ही, पाणी गावात टेन्शन नाही पाणी.
लहान दांडान.
बाकी काय नाही. बंड्या इकडे कांदा कापू बसला. कांदा कापून होईपर्यंत प्रथमेश तुका जा काम दिलेलं ना ताच काम करायचा, पुढे जास्त बोलायचं नाही आता. इथं आला माहीत नाही, आला पेस्ट लावून घे पहिली.
मला बोलू जाऊ नको, आधी सांगते.
मॅरिनेशन करूक चालू केला वया. सरळ करा काय तर शिस्ती, गडबड गडबड नको, फडफड फडफड.
माका मोठेपणा सांगायचे ना, आधी सांगते.
मोठे म्हणा कशा. हा बंड्या यांका मोठेपणा काय सांगूचे आहेत, काम करा ग. हडका साईडला ठेव.
मार्ग साईडला जो
एवढी चार हडका बड्ड्या बस आहे तेवढी घाल ना.
एवढी. काय वाटलं तुका? माका शाणेपणा शिकवता.
तर मित्रांनो इथं आपण टाकतोय आला लसूण पेस्ट.
मी कशी ना सारखे सांग म्हणजे वाटल्यावर कसं.
बाबू कढीपत्ता आणू सांग.
परत मग तुम्ही वैभवत गेलास परत?
मग
वैभव पेडणेकर चालू आहे.
काय झालं?
वैभव तू लाईट होती की गेलास तेव्हा?
काम चालूच आहे.
म्हणजे दोन्ही पण टाकूया आला पेस्ट. हे दोन्ही पण टाक तर. हात धुवून आलास ना प्रथमे?
या कोणाचं काय आहे?
<laughs> हा म्हणत्या यानं हात धुवून आलाय ना या.
हे ह्या कोणाचा आहे?
आता ह्याच्यात तुझ्या हाताची आला पेस्ट लागत.
खाऊ नका, खाऊ नका.
कोथमीर दोन आण, कोथमीर दोन आण.
खाऊ नका.
ह्या कोणचा आहे?
तर मित्रांनो आला पेस्ट लावून झालेली आहे, पण त्याचा मसाला पण टाकून देत. हा
मोठे काय घ्यायला होतं
हा बंड्या, मसाला पण टाकून दे का याच्यात? मसाला नको, आला पेस्ट फक्त लावून ठेव.
मी एका दोन लावलं थांब ना, त्याच्यासाठी एक पाकिट हाय.
एका हडकाक पण लाव.
आणखी काय बघ,
नाही तर काय, मी पण घेऊन आलो होतो.
दोन्ही पण लावलं.
एक दोन ह्याची दोन लावलं.
तू फणसाची भाजी कालवतो तसा काय कालवतस? <laughs> अरे प्रथमे, या फणसाची भाजी कालवताय आहे.
फणसाची भाजी बनवू शिकवलं.
काय का बघ.
<laughs>
8 वाजेपर्यंत भात हो गोवा.
किती वाजलं सांग पहिले.
6:30, 7:45 झालं. थोडे होऊन दे भात.
पाचशे एकच पुसतोय. एक हार घेऊन येते पाचट्या.
हळद पण आणलेली आहे, हळद आणलेली आहे, एक
काय
अरे जायचं उद्या आहे कोण.
पाकिट आहे तिकडं.
बाबू पारखी जेवतील हा.
त्या बंड्यान बिचारान त्या कांदा कापला, टोमॅटो कापला, तुम्ही काय काम केला?
अरे
खाव फक्त उंडग या उंडगा.
मी 10 वेळा पाया पडलोय.
हा.
काढणार हय, ठेवा ठेवा, हय ना हय हय ना धरा.
आणि बॅटरी कशा मागं पण दा पारख्या.
काय माहिती, माझी बॅटरी देवा, बॅटरी देवा.
पाचशे
अरे काय करतस?
ए खय ती घराक नेवचेन का मान कापती माझी.
उकडशी घालतो.
हा तू अंडी घे, पण आताच 200 रुपये मिळणार नाही.
हा हा हा, चालत सील आहे. 200 रुपये तुका भेटणार नाही.
अंडी घेऊन जा, तुझी अंडी घे.
अंडी आपली तू आपली घेऊन जाय ती.
कसलं 200 रुपये?
आता काय तर आणला ना माका माका माहित नाही काय आणलेला आहे.
ते लावलं नाही.
कसले 200 रुपये लागले ते सांग जरा.
कसलं तेकाच विचार, तेकाच विचार.
जर अंडीच्या 200 नाही झालं.
कसलं ते सांग तरी.
कसलं 200 हिसाब सांग.
हिसाब सांग.
हा, आम्ही एवढा बाजारात ते 200 रुपये आमचा झाला नाही काय रे ओमकार?
आता तुमका सांगते रांडीच्या, जर 200 झालं ना
थांब थांब थांब. हा
हा
तर तुम्ही 400 द्यायचं. तर तुम्ही 400 द्यायचं.
हा, एकदा पाकिट आणला.
हा काय
नाही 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 नाही, 400 देणार की नाही त्याचा?
रांड्या, माका वाटलं फक्त ती हे आणला कोथिंबीर.
नाही. अरे थांब थांब, काय काय आणलंस सांग. 200 रुपये तर काय काय आणलंस तेवढाच सांग.
अंडे आणला हे रे काय.
इकडे पत्ता दे इकडे.
ए
अरे कशा काढत?
काय
अंडी नको, घराकडे द्यायची ते आहे आणून आणलेला माझ्या.
काय दे.
कढीपत्ता दे.
कडे करता घे.
ए आज रक्ती बनवूची होती मला.
रक्तीच भेटली नाही बकऱ्याची. नको बंड्या, म्हातारे सांगला त्या म्हातारे बिचारे तेवढे कधी माझ्या आल्यापासून सांगत अंडी घेऊन येते, घेऊन आले ती. काय काय आणलंस तर सांग तू.
तू फक्त बाहेर जा, मग तुला दाखवते तुझं अंडी हवी.
बस बस, तोंड फुटल.
ए ए बस काय म्हणजे किती फुगत.
<laughs> तोंड फुटेपर्यंत फक्त.
त्या तिकडे वरपळ.
आला रे, आला काय बघ.
<laughs>
ब्रो आला ब्रो. ब्रो
भात पण आपला रेडी होत आलाय आता नाही बंड्या? थोडं पाणी टाकलं त्याच्यात, टाकत होतं ना.
आली दिवाळी. काय इकडे ह्या आहे लक्ष्मी पूजन आहे, रांडे जाणं गप्प बस.
<laughs> लक्ष्मीपूजन दिवशी पार्टी करता, तुमका लाजा वाटू कवी लाजा.
लास्ट तुका, लास्ट तुका वाटतो.
भात पण आमचा तर रेडी आहे. त्यानंतरला तर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता तिकडे केलेला आहे.
माझ्याकडे
चिकन पण तिथे आला पेस्ट लावून ठेवलेली आहे.
ते पाचट्यान तेल काय ठेवला?
त्याच्यानंतर त्याचा फोडणी करू. टाका ते पिशवी त्यानं थंय ठेवला नट्टा ते चटीच्या पाठीमागं आहे वाटतं, पत्रावळीत असत.
तर मित्रांनो, आता चिकन वगैरे धुवून वगैरे घेऊन आलो, आला लसूण पेस्ट वगैरे लावून ठेवली आणि तांदूळसुद्धा चुलीवर ठेवलेले आहेत. थोड्या वेळात भात पण होईल. पहिली चिकनची फोडणी द्यायची आणि नंतरला रसा करायचा आहे.
पाणी कमी होतं
थोडासाच रसा करणार आहे, असा रसा कोण खात नाही, म्हणजे चिकन असला की रस्याची गरज नाही, जे असेल ग्रेव्हीमध्ये त्याच्यातच भुसकाळ उडवतील, म्हणून थोडंसं चिकन रसा करायचा आहे.
होणार आहे. भात शिजला होता.
आजचा बेत राईस, चिकनचा रसा आणि चिकन असा आहे. भरपूर दिवसानंतर अशी पार्टी केलेली आहे. म्हणजे किती वर्षभर बंड्या माझ्यावर एकदा केली होती पार्टी, वर्ष झाला तेव्हा भेटला होता. आणि आम्ही मध्ये सध्या कुठे पार्टी केलेली नव्हती. जुलैला काहीतरी आलो होतो तेव्हा मध्ये पार्टी केली होती, त्याच्यानंतरला काय एवढा नाही केला. नाही प्रथमेश, जुलैच्या आसपास काहीतरी पार्टी केलेली.
होय होय.
त्यापासून आता पार्टी केला की एक काय असता ते तुम्ही केलात रे, आमका टाकून सांगितलं म्हणजे तुका तरी सांगितलं नव्हतं यांनी. हां, तर तुका एकदा सांगितलं नाही, त्याच्यानंतर किती वेळा केला नाही बिर्याणी फिर्याणी.
मी आज माझ्याशिवाय तुझी पार्टी व्हायचंच नाही तर.
हां, तर मजा येणार आहे आज, भरपूर मजा येणार आहे. आणि चट टाकल्यानंतरला कढीपत्त्यानं म्हणजे टाकतं, कढीपत्ता टाकला नाही. हा हा हा, फोडणी चरचरली म्हणजे म्हणजे चांगला होणार, म्हणजे अशी चरचरू खावी. तेल बघ असला तापला आहे सणसणीत. त्यानंतरला कांदा, त्यानंतर टाकला नाही कांदा. इस्तीव करू खावा पहिला, बाकी काय नाही. नाही बंड्या,
पाणी रे भात.
एखादा वाजून घेशील ना बंड्या आधी चांगला. लाईट सगळा गोंधळ करताय म्हणून ही सगळी गडबड चाललेली आहे.
भात उतरून ठेवूया खाली.
हां ठेव भात, तू ठेव ना, उतरून ठेव भात.
आता मुरलाय भात. हां,
झालाच ना भात, चांगला झाला, ठेव.
झालेलाच आहे भात.
तर आपला भात झालाय रेडी आणि भात उतरून ठेव.
आणखी काय नाही पेपरचा तुकडा थोडी.
आली दिवाळी बॉम्ब
टॅमॅटो
तर आता टाकतोय टोमॅटो. कांदा मस्तपैकी भाजून घेतला आणि आता टाकतो टमाटा, टोमॅटो टाकतोय.
जवळ केला का भात आहे.
त्यानंतर काय टाकतं? हे कोथिंबीर आहे ना, कांदा टाकलाय, टोमॅटो टाकलाय, कढीपत्ता टाकलाय आणि आता टाकतोय कोथिंबीर.
कोथिंबीरच रान होता.
होय, नशीब बंड्यान बघत लहान.
गवती कोथिंबीर, गवती कोथिंबीर.
असा तुम्ही पण मित्रांनो काय घेऊन आलात ना कोथिंबीर बिथिंबीर बाहेरून, चेक करा पहिला मेन म्हणजे.
हां,
आता हाणला तर बंड्यान नशीब चेक केला म्हणून, नाही तर त्याच्यात ह्या होता चराव,
रान होता म्हणा रान.
रान रान चराव, कोकणात चरावच म्हणतात रान.
नको टॅमॅटो शिजूक नको. चिकन मसाला
त्यानंतर चिकन मसाला टाकतोय.
एव्हरेस्ट.
एक पॅकेट टाकणार, दोन पॅकेट म्हणजे एक पॅकेट ना.
आली गुलाबी, आली गुलाबी. देवघर उठून घेतलं.
मस्त कलर आला ना बंड्या.
आता कमी होत, एक कमी होत.
त्याच्यानंतरला टाकला लाल मसाला, हलका टाकू हो ना, बस झालं आधी बस झाला, नंतर बघू.
आली दिवाळी. त्याच्या बंटीच्या प्रयत्न वाकडा आलो. शांत बसा रे.
त्यानंतर ह्या सुवाना ना, सुवाना मसाला जो बाजारात भेटतो रेडीमेड, काय ना बंड्या, तो टाकलाय.
गरवी गरवी.
ग्रेव्ही मसाला एक पाकिट तो टाकलेला आहे आपण याच्यात.
झाडाच्या मोर दे माती.
त्याच्यानंतर टाकतोय आपण हा मीठ,
ती बघितली आहे.
खैचा
ती झाडू घे, घे झाडू.
आई गावाला काय झालं?
कलर आलाय.
थोडासा टाकलाय जेणेकरून आतमधला कांदा बिंदा चांगला भाजण्यासाठी मसाला वगैरे टाकून ग्रेव्ही तयार केला हवा.
ठेवलं नाही, कलर आलाय.
त्यानंतर याच्यात टाकणार चिकन ना बंड्या, आहे ना बंड्या.
दिसतो का मी घर टमाटे टाकू नको.
तर आपला मसाला झाला आहे रेडी आणि आता चिकन टाकू ना बंड्या. आता आपण टाकायचं आहे चिकन.
Yes boss.
Gravy मसाला कसा झाला आहे बघ रेडी. काय रे बॅटरी आधी इकडे टाकू, खूप खूप वैताग जरा थांब,
बॅटरी दाखव इकडं.
कलर आलाय.
कलर आला आहे जरा थांब.
काय थांबा, तुम्हाला दाखवतोय कलर.
टाक प्रथमेश तू टाक, चौकस टाक.
फक्त असा धर तो फक्त असं फक्त तू धर वर परत.
काय
तर आता आपण टाकतोय चिकन.
ए हडका.
बघ आधी हाडका साईडला ठेवलं जाईल ना, धडकावून टाकशी आत.
सगळं एक
वय
वर बाजू बाजू
मनशिरा काय बघ.
काळ्या आली.
रील भारी आहे ती.
पाणी आण रे, पाणी आणू सांग का?
हे पाणी आण ना प्रथमेश.
थोडं पाणी घेते त्यातलं, म्हणजे कळशीत लागे. हलकाच पाणी टाकला जेणेकरून आपल्याला कालन वेगळा करायचा आहे आणि सुका चिकन असल्यामुळे काही जास्त पाणी टाकलेलं नाही.
तू परत धुणार
आणि कलर बघा कसा मस्त आला आहे.
पत्रावळ्या नको,
मग मग याच्यावर काढता?
तिकडे ठेवतो.
हां, मग याच्यावर
पत्रावळ्या कमी आहे. पाणी नको.
आता आपण ठेवलं ढाकण मारून, वाफेवर मस्तपैकी चिकन आपला शिजवायचं आहे. इस्ते थोडंच कमीच करू जेणेकरून खाली लागला नाही पाहिजे.
तसं बनवणार पण नाही, ह्याचे मोठेपणा कशा कुठं करायचं येण बघती.
असं ठेवून दिशी ना किंवा मग ते बा झोपला धरून.
अरे नाही, कोणतरी सुरुवात काका कोण आणला? बबलू आणला.
मित्रांनो कलर बघा किती मस्त आला आहे.
म्हणजे बबलू काय करत? बबलू या काय केलं?
आपला चिकन झालं रेडी. आता उतरायचं टायमिंग झालेली आहे त्याची.
लेवल बघ कसं लावलेलं आहे दोघांनी.
इकडं ते लेवल लावलं.
हे बंडा, तुम्ही लेवल लावलंय काय चिकनच्या टोपात? त्या टोपात बघ माझा लेवल.
अरे बाबा.
आम्ही मस्त लेपल लावला ना, तुमका लाव घेता शिकाऊ पर
नाही तर का लेवल
ना चिकन म्हणजे उतर आता बस झालं तेवढं.
झाला
आता आपलं चिकन झालं आहे रेडी आणि आता उतर म्हणजे उतर. आता कालनाक फोडणी द्यायची आहे. इकडे कालनासाठी टोप पण ठेवला वाव.
समजणार ना ना
फोटो व्हिडिओ पण आहे.
बाजू
मेल्याच भडवे
फटकुरा काय आता?
काय गोरंडा
आता तुका म्हटलंय.
हयच ठेव म्हणजे इकडे ठेवला, पाठी ठेव इकडं.
ते
हे पोरांना
नाही विचारलं.
भाषेला काय म्हटलं?
असंच बसतात ना मधी मधी, मग साईडलाच ठेवलं.
होय. काय गो?
हा बघा आपला चिकन मस्तपैकी झालं रेडी.
फर्स्ट त्याच्यावर कोथिंबीर टाक.
त्याच्यात जरा कोकम सरबत टाक.
मित्रांनो चिकन रेडी झालं आहे आणि आता आपण कालनाक फोडणी देता भाव. टोप ठेवलेला आहे, त्याच्यावर टाकलेला आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे तेल. जशी चिकनला फोडणी दिली तशी कालनासुद्धा फोडणी द्यायची आहे. कालना काय जास्त बनवणार नाही ना भांड्या, जरासाच आपला
ते माझा पण ग्लास काय आहे?
मा तोंडात गेलं,
नकाडा नकाडासाठी बनवायचा आहे. नकाडा नकाडा
पाणी हवंय, पाणी कळशी आणून ठेवाय.
मा तोंडात गेलं.
हे कशी देतो
थोडासाच बनवायचा आहे. वायचूलाकडे इस्ते जाग लागला. नाकडा इकडं कर, नाकडा इकडं कर, इकडं काय तर इस्ते होऊन देत.
तिकडे टोप ठेव का?
नाकडाने साथ चांगला दिला नाही, तापली आता चांगली, त्यामुळे कशी पटापट चांगली पेटत आहेत.
हा, काय
लाईट गेली परत,
माका म्हणून हाक मारायचा ना आधी सांगतो.
परत एकदा लाईट गेलेली आहे. लाईट काय हरवू आलेली आहे. माझी 20% चार्जिंग आहे फोनमध्ये सुद्धा.
काय आहे
आली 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 रे आली.
काळा सुबह वाटतं सारखं म्हणून येतात काळा काळा मग लाईट लावते.
कढीपत्ता टाकला, तर ते टाकतोय कांदा.
गेली की म्हणूया.
दोडक्या नाही तर बरं आहे. फोडणी तडतडम.
बस.
दे मिठीला घालते या घालते बॅटरी पट्टी घेऊन.
आणि पत्ते पण घेऊन जा. तर माझा फोन घेऊन जा.
कांद्यानंतर टाकलाय टोमॅटो.
टमाया त्याच्या बाबाला स्विच ऑफ करून देईन की. ओंकार बस.
ह्या काय असला बनायला टाकला चिकन मसाला ना. हो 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 हो. ह्याच्यात पण जसं चिकनसाठी टाकलेला कांदा मसाला, कांदा टोमॅटो टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, चिकन मसाला टाकलेला आहे. आता चिकन टाकू, त्यानंतरला पाणी टाकू. ग्रेव्ही मसाला जरासा उरलेला होता तो टाकतो याच्यात, जो शेजवान जो आपल्याला भेटतो बाजारात रेडीमेड, त्यामुळे काय मसाल्याची गरज लागत नाही. नाही तर वाटपा करा रे, ह्या करा रे, खोबरा किसा रे, ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. याच्यानं काम 25 होता. त्यानंतर चिकन टाकू, त्यानंतरला कालन आपला होईल रेडी थोड्या वेळात. ह्या टाकलेला आहे लाल मिरची पावडर. तिखटच बनव, लाव आला का. <laughs> 200 ग्राम टाकला ना वाटता.
बरं गाडीचा बांध.
घेऊया बघ, तुला माणूस.
त्याच्यानंतरला टाकलाय चिकन, थोडं चिकनचे हाडकं, चिकन नाही कोंबड्याची हाडका टाकला भाव.
अरे बाटली भरूची आणि बारकी ना बाटली.
थांब थांब, भाशी मेल्या माका सोन्या.
धक्का उडवलं.
हे काळ्या मोटर चालू कर.
साईडलो साईडलो.
बस.
तुमका काय हवाय? हाणू हाणू पाणी रिकामी केलं हे. आणि आता
आता वततो त्याच्यामध्ये पाणी.
बघा.
बघ.
बघ.
यावत बस.
बस झाला एवढा.
पुरत ना.
हा पुरल तर.
पुरत पुरत जरासा हलकासा टाक, हलकासा टाक, ग्लासभर टाक संदेश पाणी.
पुरं जाणार गाव बोला आणि मग ते न करा.
कशाला पुरल दादा, पातळ
नको, जास्त होईल.
बस झाला, बस झाला.
होतलंय. आणि हे मसाला,
मग
मीठ दे, मीठ दे.
याच्यात टाकणार आता मीठ.
हे मसाला हे टाकू तर टाक.
<laughs> याच्यात आता मीठ टाकतोय चवीनुसार.
कडक हा
तर मित्रांनो फायनली आपला कालान झालाय रेडी.
मग काय वाटतं मग कोण आहे असा मोठा वाटतो.
हो बघा, बस झाला ना एवढा बंड्या कालान, बस झाला तेवढा.
हे एवढाच होता ना आपला.
त्या दिवशी भरपूर जण होती.
काय तेवढंच होत. तर मित्रांनो आपला चिकन इकडे कालान भात जोक घेतला हो सगळ्यांनी. निखिल मोरे अजून राहुला का रे?
येऊच आहे.
तर कांदा वाटतंय अगोदर, इकडं भात वाढत घ्यावा एकान.
माणूस बघून कांदा वाढतो.
हे हा रे.
नाही नाही, पहिल्या सगळ्यांनी सेम वाटतात ते.
तर मित्रांनो जेवण झालं रेडी आपला. सोनू वाढताय,
ए
वाढलं.
लांब लांब थोडं वाढ,
प्रथमेश, कळशी आणते पाण्याची.
थोडं थोडं आधी भात वाढ. मिथिल ये बस ये, मिथिल ये.
ह्या आहे मुकादम.
मुकादम काय आमचा पारके साहेब कुठे आहेत?
मुकादम येत आहे. ते शेट मुकदम नाही.
सरळ हात धरून खाली ह्या पकडून वर.
कोणाच पत्रावळी?
चिखल अजिबात करू नका.
थोडं थोडं पाणी मार.
तुकीची पत्रावळी भेटताय काय? तुकीची पत्रावळी हा बघ तू.
कसा राऊंड केला नाही तर बघा.
हे याच्यावर कोण जेवणार आहे या पत्रावळीवर?
सोनू जेवणार आहे. आम्ही जेवणार आहोत.
या.
हा, त्याच्यावरच.
हां,
मग ठीक आहे.
त्याच्या कांदा बिंदा ठेवा, आधी सांगते तुका. त्याच्यावर कोण जेवताय?
म्हणजे इकडे इकडे काय फेकायचं नाही.
आता काय मोबाईल खाता आहे. उद्या लाईट नसली मग.
फर्स्ट इकडे द्या.
यांचा डोका लय चढता रे, म्हणून हे.
इकडे दाखव नंतर खा.
बंड्याकडे दे, बंड्या चिकन वाढत घेऊन दे पटापट पटापट पटून. तिकडे आतमध्ये आहे बघ, तिकडे तिकडे बघता
ते झालं बरोबर. सोनू बस.
बसतोय.
हे सोनू, 1, 2, 3, 4.
ते बसतंय बघ, बसणाऱ्याने बसा. कसा आला सोनू?
मस्त.
बस ओमकार, बसून घेऊया आपण.
बारकीने भाकरी दिला नाही होत्या.
म्हणजे कसा आलाय रेटव? मस्त मस्त काय. तर मित्रांनो, आपले पण डिश रेडी झाले आहे. इकडे चिकन आहे, राईस आहे, लिंबू आहे, कांदा, टोमॅटो आणि इकडं भाकरी घराकडनं आणलेली आहे. तर आपण बघूया टेस्ट करून कसं झालं आहे ते चिकन. मग कसं आलं आहे? मस्त आहे? बघतो मी पण आता टेस्ट. आणि बंड्या पण इकडं. बंड्या कसा आहे? मस्त.
एक number.
Thank you बंड्या. बंड्यानं भरपूर मेहनत घेतला नाही आणि सगळ्या पोरांका आज जेवतात तुमचे. ए बंड्याचा पहिला दिवस, धन्यवाद बोला बंड्याक.
आम्हा सगळ्या पोरांकडून तुला धन्यवाद.
<laughs> जोक बोलू यांका पण, आपल्या पब्लिक, आपल्या फॅमिली.
जेवायला या.
हां, चला आता आपण पण जेवूया.
भाकरी तुका.
मी खातोय. जेव्हा मित्रांनो जेवायला.
सबून हवी रे.
ते का सांग, आम्ही जेव आला ये इकडे डायरेक्ट.
आला नाही ना अजून? बोलवते का?
बोला. जेवाय बसलो.
आता जेवलो आणि बाहेर आलो, मस्त वाटलं आणि भरपूर मजा आली जेवायला सुद्धा. आणि मस्त झालं होतं चिकन. असं जेव्हा पार्टी करतो ना, वाटपा विटपाची काय गरज लागत नाही. कांदा टोमॅटो टाकला, झकास जेवण होऊन जाता. तर भरपूर मजा आली. भरपूर दिवसानंतरला, किती म्हणजे भरपूर दिवसानंतरला एकत्र पोरं आम्ही आलो ही. नाहीतर आम्ही 31st म्हणा, कोजागिरी म्हणा, आमची असायचीच पार्टी. परत कधी कधी क्रिकेट खेळताना मधीच प्लॅन व्हायचा पार्टी करायचा, मग ते 50-50 रुपये जमा करून आम्ही अशी पार्टी करायचो. चिकन घरात बाहेरून आणा, बाकीचं सगळं साहित्य घरातून जमा करायचा. कोण तेल आणायचा, कोण कांदे आणायचा, कोण तांदूळ आणायचा, कोण भांडी आणायचा. अशा प्रकारे पार्टी व्हायच्या भरपूर. तर कुठंतरी ते दिवस मिस केले आणि आजची पार्टी आमची सक्सेस पूर्ण झाली. तर इथेच पाठीमागे आम्ही या घरात केला होता पार्टी. पावसामुळे कुठं बाहेर करता आला नाही, तर भरपूर ठिकाणी असे बाहेर पण करण्यासारखा, पण पावसामुळे आणि या वीज भरपूर चमकत होती, त्यामुळे बाहेर कुठं करायचा प्लॅनिंग केला नाही, ह्या घरातच पाठीमागे केला. तर मस्त वाटलं, भरपूर धमाल आली. भरपूर पाठीमागच्या पण ज्या कधी 2 वर्षापूर्वी, ज्या 3 वर्षापूर्वीसुद्धा पार्ट्या केल्या असेल ना, त्या आठवणी येतात, त्या लक्षात येतात, त्या टायमिंगला काय केलं होतं, काय झाल्या होत्या, काय काय गोष्टी झाल्या होत्या. तर भरपूर मजा आली आणि भरपूर लेटसुद्धा झालं आहे. आता घरी जातो आहे. आहेत पाठीमागं सर्व पोरं बसलेत घरामध्ये. आणि मस्त वातावरण आहे गावी, थंड, इतकं थंड आहे ना, रात्री झोप लागते मजबूत. आता बरोबर 11:30 झालेले आहेत. <clears throat> अजून अर्धा तास तरी पोरं मस्त करतील, म्हणजे 12 वाजता आपापल्या घरात जातील. मी सुद्धा गाडी घेऊन आलो आहे, त्यामुळं काय टेन्शनच नाही. भरपूर मजा आली. लास्टपर्यंत तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओ, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन व्हिडिओ असे तुम्हाला बघायला भेटतील. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. चॅनलला असं तर नक्की लाईक करून ठेवा, शेअर करा, कमेंट्स करा. तोपर्यंत बाय बाय.